स्वादिष्ट स्वयंपाक करताना खास 12 किचन टिप्स. नंबर 1, गोड पदार्थ बनवताना काजू, बदाम किंवा चारोळी तुपामध्ये परतून नंतरच पदार्थात घालावे. गोड पदार्थ खूप स्वादिष्ट होतो. नंबर 2, किचनमधील भिंतीची स्टाईल स्वच्छ करताना वॉशिंग लिक्विड तसेच व्हाईट व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरावा. नंबर 3, तुम्ही जर चिक्की शेंगदाण्याची किंवा तिळाची चिक्की बनवत असाल तर आधी कढईला तेल किंवा तूप लावावे. यामुळे चिक्की कढईला चिकटत नाही. नंबर 4, जेवण बनवत असताना मातीच्या भांड्यामध्ये बनवावे. यामुळे गंभीर आजार आपणापासून दूर राहतील. नंबर 5, स्त्रियांनी झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेपची पूड टाकून पिल्यास चेहरा तेजस्वी होऊन त्वचा उजळते. नंबर 6, स्वयंपाकात शक्यतो राईस ऑलिव्ह ऑइल तसेच घाण्याचे तेल वापरावेत. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेलाचा वापर करावा. नंबर 7, या दिवसात थंड पाणी जास्तच प्यावे वाटते, पण फ्रीजमधील पाणी न पिता माठातील पाणी प्यावे. यामुळे घशाचे आजार तसेच लठ्ठपणा सुद्धा कमी होतो. माठातील पाणी स्वादिष्ट होण्यासाठी वाळा तसेच मोगऱ्याची फुले टाकावीत. नंबर 8, उष्णता वाढत असल्याने उसाच्या रसामध्ये आलं टाकून रस प्यावे. यामुळे उष्णतेचा त्रास होणार नाही. नंबर 9, भांड्याच्या सिंकमधून झुरळ किडे येत असल्यास त्यावर सर्वोत्तम उपाय म्हणजेच गरम पाणी रात्रीच्या वेळी सिंकमध्ये टाकावे. यामुळे झुरळ किडे किचनमध्ये येणे बंद होते. नंबर 10, या दिवसात दही ताकाचा वापर जास्त करतो. हे खाल्ल्यानंतर लगेच दूध पिऊ नये. एका तासाचा फरक तरी असायला हवा. नंबर 11, तिळाच्या तेलाने केसांना मसाज केल्यास उन्हाळ्यातील केस गळती लवकर कमी होते. नंबर 12, चपातीची कणिक मळत असाल तर कोमट पाण्याचा वापर करावा. यामुळे या दिवसात चपात्या अगदी नरम होऊ राहतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील किचन टिप्स आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन किचन टिप्स व माहितीसाठी आपल्या meenatai kichen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.